काय आहे? हा?
काय नाही, मेकअप करते.
हाताला काय लावायला लागली?
हाताला?
हा.
ही.
ती लावत असते ती?
हा.
शाळेला दांडी मारून असलं करायचंय काय?
हा.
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 बघू वर इकडं. काय काय लावलंय मला सांग बरं तू.
मला नाही माहित.
तो बघू, काजळ कसं लावले बघू, मला दाखव बरं इकडं, डोळं कर बरं. <laughs> लिपस्टिक, लिपस्टिक म्हण बरं एकदा.
Lipstick.
Lipstick, lipstick.
Lipstick.
Lipstick आहे वय. लावू नको ती, कसं दिसतंय बघ बरं. ती करत नसते ते, सगळा मेकअप बॉक्स खराब करायला लागली तू. हा, बास कर, बास कर.
मला खरंच मेकअप शाळेत जायचंय.
हा? शाळेत जायचंय असं मेकअप करून?
कसं?
तुला कुणी शिकवलं ग मेकअप करायला?
आई, पावडर असं लावलं.
नाही ग.
ना.
हा, चावी तुला कशी सापडली चावी?
हा?
कपाटात चावी कशी काय सापडली?
हा, पप्पाने ठेवले ते.
नको खराब करू ती.
मग पावडर दे गे.
पावडर देऊ काय?
हा.
कशी लावायची?
अशी अशी.
तशी तशी लावायची काय?
हा.
माझ्याकडे नाही ग.
अगं, दे तर, कपाटात आहे.
अगं नाही, संपले. दीदीने
असू दे, मीच घेतली.
<clears throat> दीदीने उडवून टाकलं. इकडे.
काय?
इकडे भास्कर, काय पण घेऊ नको, लय मारीन मी.
नाही.
टाचावर करूच करू चालू आहे का नाही घ्यायचं? हा, काय आहे ती? काय आहे ती तर माहित आहे का? हा, काय आहे ती?
ती?
हा.
गळ्यातलं.
गळ्यातला आहे? कुणाचा आहे?
दीदीचं.
दीदीचा आहे. दीदी कुठे गेली का?
हं?
दीदी?
दीदी आजीकडे.
आजीकडे गेली.
हा.